नमस्कार, vaishalis recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. दिवाळी आटोपलेली आहे आणि गोड गोड खाऊन जर कंटाळा आला असेल तर आजचा व्हिडिओ नक्की बघा. आज आपण झणझणीत आणि चमचमीत काहीतरी बनवूया. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास एक कमेंट करायला विसरू नका. तर असं हे अळूचं वरण तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे एक वाटी भरून तुरीची डाळ, जी आपण नॉर्मल वरणासाठी वापरतो तीच डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी घालून 3 पाण्याने ही डाळ आपल्याला इथे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे पाणी आपण बाहेर काढून देऊ, टाकून देऊ आणि 3 पाण्याने ही डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेते. डाळ धुवून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. डाळ बुडून त्यापेक्षा थोडं वरती येईल एवढं पाणी आपण यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो. आता या टोमॅटोच्या आपल्याला 4 ते 5 फोडी करून घ्यायच्या, अशा म्हणजे मोठ्या मोठ्या आकारामध्येच फोडी करून घ्यायच्या. टमाटर घालून झालं. आता यामध्ये आपण घालून घेऊ हिरव्या मिरच्या आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. मी इथे 3 हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्यासुद्धा मोठ्या आकारामध्येच कापून घेतल्या. त्यानंतर आता यामध्ये घालून घेते पाव चमचा हळद आणि 3 ते 4 कढीपत्त्याचे पानं. अशा पद्धतीने कढीपत्त्याचे पानं वरणामध्ये टाकून बघा, खूप छान टेस्ट येते. आता हे वरण आपण कुकरमध्ये शिजवून घेऊ. ज्याप्रमाणे आपण वरण शिजवतो ना त्याप्रमाणेच आपल्याला वरण शिजवायचं आहे. 3 शिट्ट्या मोठ्या गॅसवरती आणि 1 शिट्टी लहान गॅसवरती करून गॅस बंद करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण पुढली तयारी करून घेऊ. तर त्यासाठी आपण घेतले इथे असे 4 अळूचे पानं. याला आमच्याकडे धोप्याचे पानं असं सुद्धा म्हणतात, तसंच चमकुरा असं सुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते एकदा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता याच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या असतात. तर सर्वात अगोदर मी या पानांच्या शिरा काढून घेते. आणि हे बघा, इथे आपले ह्या चारही पानांच्या अशा शिरा काढून झालेल्या आहेत. आता हे पानं आपल्याला बारीक कापून घ्यायचे. तर पहिल्यांदा मी 2 पानं असे एकात एक करते, त्याचा असा रोल करून घेते. असा रोल करून हे पानं आपल्याला कापून घ्यायचे आहेत, बारीक कापून घ्यायचे. उभी लाईन देऊन द्यायची म्हणजे छान आणखी बारीक कापल्या जाईल. आणि इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. आता कुकरचा गॅससुद्धा मी बंद करते. आणि त्या असे पानं कापून झाले की मग संपूर्ण असे पकडून कापून घ्यायचे, म्हणजे छान बारीक हे पानं इथे कापल्या जातील. अशाच पद्धतीने आता इथे आपण संपूर्ण पानं कापून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही मस्त बारीक आकारामध्ये भाजी कापून झालेली आहे, म्हणजे पानं कापून झालेली आहेत. चला तर मग आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे, आपण भाजी फोडणी घालूया. भाजी फोडणी घालण्याकरता गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आता 1 चमचा भरून तेल घालून घेते.
तेल तापलं, आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरी इथे आपण छान तडतडून घेऊ. मोहरी छान तडतडली, आता त्यामध्ये आपण गोडलिंबाचे 2 ते 5 ते 7 पानं घालून घेऊ. एक पाव चमचा भरून जिरं आणि जिरं छान फुललं की त्यामध्ये 6 ते 7 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक अर्धा चमचा जिरं घालून त्याची पेस्ट तयार करून घेतली, ती घालून घेतली. फोडणीचा कलर हलकासा तेलामध्ये चेंज झाला की त्यामध्ये घालून घेऊ आपण तिखटवालं लाल तिखट आणि आपल्या भाजीला छान कलर यावा म्हणून काश्मीरी लाल मिरचीचा अर्धा चमचा भरून पावडर घालून घेऊ आणि मस्त तेलावरती हे तिखट परतवून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घेऊ आपण बारीक कापून घेतलेले पानं आणि हे पानं 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती झाकण ठेवून शिजवून घेऊ. आणि हे बघा, इथे आपले हे पानं आता छान शिजलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे शिजवून घेतलेलं वरण. पाणी घालून घेऊ आणि आपल्याला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीचं वरण आता इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चवीला अतिशय छान लागते. एक चमचा भरून मीठ घालून मिक्स करून घेऊ. अळूच्या पानाचं वरण असल्यामुळे थोडीशी चिंच घालून घ्या, मिक्स करून घ्या आणि 1-2 मिनटं आपण ही भाजी उकळून घेऊ. चवीला अतिशय छान लागते. भाजी उकळते तेथपर्यंत मी भाकरी तयार करून घेते. चिंच घातल्यामुळे आपण यामध्ये एक अर्धा चमचा साखर घालून घेऊ, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येईल. मिक्स करून घेऊ आणि आता इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी छान उकळलेली आहे. कन्सिस्टन्सी बघा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची ही वरण इथे तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून घेऊ. भाकरी तयार करण्यासाठी एका परातीमध्ये एक कप भरून ज्वारीचं पीठ घेतलं, एक पाव चमचा भरून मीठ घालून यामध्ये थोडं पाणी घालून ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो अगदी तसाच आपल्याला इथे या ज्वारीच्या पिठाचा गोळा तयार करून हलकासा मळून घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे आपला हा गोळा तयार करून झालेला आहे. यापासून 2 भाकरी तयार होतात. तर सुरुवातीला आपण याचे 2 एकसारखे भाग तयार करून घेऊ. त्यानंतर यामधून एक गोळा घेऊन त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे कोरड्या पिठामध्ये तो गोळा बुडवून त्याची हलकीशी पहिल्यांदा पाती तयार करून घ्यायची. त्यानंतर पीठ घालून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हलक्या हाताने ही भाकरी मस्त पातळ आकारामध्ये थापून घ्यायची. अतिशय छान भाकरी बनते. आणि हे बघा, इथे आपली ही संपूर्ण भाकरी थापून झालेली आहे आणि छान पातळ अशी भाकरी इथे तयार झालेली आहे. आता ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी वरचा जो पार्ट आहे तो खाली टाकायचा आहे आणि जे पीठ लावलेला जो भाग आहे तो वरती घ्यायचा आहे. आणि हे बघा, इथे आपली ही भाकरी तव्यावरती टाकून झालेली आहे. वरती पीठ असल्यामुळे हाताला थोडंसं पाणी घेऊन त्यावरती पाणी फिरवून घ्यायचं, म्हणजे आपली भाकरी छान प्लेन होईल. खालच्या साईडनी हलकीशी कडक झाली की भाकर सराट्याच्या साहाय्याने परतवून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा हलकेसे डॉट परेपर्यंत ही भाकरी भाजून घ्यायची. आणि हे बघा, मोठ्या गॅसवरती ही भाकरी छान फुललेली आहे. छान पापुद्रा या भाकरीचा निघालेला आहे. मस्त टम्म अशी फुगलेली भाकरी खायला खूप छान लागते. अशाच पद्धतीने मी इथे दुसरी भाकरीसुद्धा करून घेतलेली आहे आणि ही दुसरी भाकरीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुललेली आहे. इथे आपल्या भाकरी तयार करून झालेल्या आहेत, भाजी तयार झालेली आहे. आता ताट वाढून घेऊ. अशी ही अळूच्या पानांची पातळ भाजी म्हणजेच डाळ भाजी आणि भाकरी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.